प्रत्येक महिलेला वाटत असतं की आपण स्मार्ट सुगरण असावं. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्मार्ट सुगरण बनण्यासाठी 50 अशा स्मार्ट टिप्स सांगणार आहे ज्या आपल्याला स्वयंपाक करताना खूपच उपयुक्त ठरतील. तर कोणत्या आहेत ह्या स्मार्ट टिप्स, चला जाणून घेऊया. सर्वात पहिली टिप्स आहे, जेव्हा तुम्ही मसाला बारीक करता तेव्हा त्याच्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, त्यामुळे भाजीला चव चांगली येत नाही. मसाले बारीक करताना कमीत कमी पाण्याचा वापर करायचा. दुसरी महत्त्वाची टिप्स, जेव्हा तुम्ही चपाती बनवण्यासाठी कणिक मळता तर ते घट्ट मळले तर चपाती पातळ किंवा कडक होते, त्यामुळे कणिक जास्त पातळ पण नाही पण सैलसर मळावं, त्यामुळे चपाती मऊ राहते. तिसरी महत्त्वाची टिप्स, पावसाळ्यात बिस्किट नरम पडतात, त्यामुळे ती हवाबंद डब्यातच ठेवावीत किंवा बिस्किटाच्या डब्यात थोडीशी साखर टाकून ठेवल्याने बिस्किट मऊ पडत नाहीत. चौथी महत्त्वाची टिप्स आहे, फुलके एकावर एक कधीही ठेवू नये, ओलसर होऊन ते एकमेकांना चिकटतात. मातीची भांडी धुण्यासाठी राख आणि नारळाची शेंडी म्हणजेच मऊ चोथा वापरावा, त्यामुळे भांड्याची माती निघत नाही. चिंच आणि आमसूल काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीत ठेवावी. पत्र्याच्या डब्यात ठेवल्याने त्याच्यातील आम्ल तत्वावर त्याचा लागलीच परिणाम होतो. केळी ओल्या कपड्यात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवल्याने कधीही काळी पडत नाही आणि ती नेहमी चांगलीच राहतात. भरतासाठी वांगे भाजताना मंद अग्नीवर भाजल्यास ते टणक आणि चिवट होते, याकरिता ते प्रखर विस्तवावर भाजावेत. बरणीमध्ये लोणचे ठेवण्यापूर्वी बरणीच्या तळाशी मिठाचा थर ठेवावा, त्यामुळे लोणचं कधीच खराब होत नाही. कुठलीही भाजी कमी पाण्यातच शिजवावी, जास्त चविष्ट होते. वांग्याचे भरीत करताना वांगी भाजून झाली की लगेचच एखाद्या भांड्यात झाकून ठेवावी, त्यामुळे वांग्याची साल अलगद आणि पटकन निघून येते. कोणत्याही प्रकारची धिरडी करताना कांदा कापून घालण्याऐवजी तो किसून घालावा, त्यामुळे धिरडी छान व कुरकुरीत होतात. एखादी भाजी करताना मसाले डायरेक्ट फोडणीत टाकल्याने चांगला स्वाद येतो, पण पुष्कळदा मसाले करपतात, म्हणून एक चमचाभर तेलात मसाला घोळून मग ते फोडणीत घातले तर मसाले करपत नाही आणि त्यांचा स्वादही छान येतो. कोणतेही पीठ चाळताना चाळणीत छोटीशी वाटी ठेवावी, पीठ लवकर चाळले जाते. नेहमी लोणच्यावर कमीत कमी 4 इंच तेल हवे व लोणचे 2 ते 3 दिवसाआड हलवत राहिले पाहिजे, त्याच्यामुळे त्याला बुरशी लागत नाही. लाटणे फ्रीजमध्ये गार करून पोळ्या लाटल्याने पीठ लाटण्यावर चिकटत नाही. दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात थोडं थंड पाणी घाला, दूध खाली कधीच लागत नाही.
स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवा. पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही तयार करताना गरम पाणी वापरलं तर ते शिजण्यासाठी वेळ कमी लागतो. जेव्हा पाहुणे येण्याआधी आपण कोशिंबीर बनवून ठेवतो, पण ती बरेचदा आंबट होते. हे टाळण्यासाठी दह्यामध्ये आधीच सर्व साहित्य घाला, पण मीठ घालू नका. कोशिंबीर वाढायच्या वेळेस त्यात मीठ घाला, म्हणजे ती आंबट होणार नाही. भेंडीची भाजी बनवताना 1-2 लिंबाचे थेंब घाला, अशाने भेंडीची भाजी चिकट होणार नाही. जेव्हा जेव्हा हवामान बदलतं तेव्हा अनेकदा डाळीला कीड लागल्याचं दिसून येतं. आता तर उन्हाळा संपून पावसाळा येतो, म्हणजेच ओल लागण्याचीही भीती आहेच. अशावेळी डाळ चांगली राहावी म्हणून डाळीच्या डब्यात दालचिनी आणि 2-3 लवंग घालून ठेवा. असं केल्यास डाळीला कीड लागणार नाही. सॅलड बनवण्याआधी भाज्या आणि फळं फ्रीजमध्ये ठेवा, मनासारख्या आकारात कापता येतील. दही चांगले घट्ट लागण्यासाठी कोमट दुधामध्ये दही घातल्यानंतर त्यात हिरव्या मिरचीचे 3 किंवा 4 देठ टाकावेत, त्यामुळे दही घट्ट लागतं. पुढची टिप्स आहे, किचनमध्ये दुर्गंधी येऊ नये यासाठी किचनची लादी अथवा टाईल्स पुसताना त्याच्यामध्ये जाडं मीठ टाका. आठवड्यातून एकदा चॉपिंग बोर्ड व्हिनेगर लावून स्वच्छ करा. मोदक तळातून फुटू नये यासाठी उकडायला ठेवण्यापूर्वी ते पाण्यात बुडवून मग वाफवायला ठेवावेत, म्हणजे मोदकाला तडा जाणार नाही किंवा ते फुटणार देखील नाहीत. कपड्यावर किंवा महत्त्वाच्या कागदपत्रांवर तेलाचा डाग पडल्यास त्यावर खायचा सोडा आणि तो कोरडाच लावावा आणि उन्हामध्ये सुकवावे, ते लगेचच उडून जाते. कोणतेही फळ लवकर पिकावे म्हणून एक केळी घालून फळ कागदाच्या पिशवीत घालून ठेवावे. केळे न सोलता सालीसकट घालावे. व्हिनेगरसुद्धा तवा स्वच्छ करण्यासाठी चांगला ऑप्शन आहे. त्यासाठी तवा थोडा गरम करावा. गरम तव्यावर लिंबू घासावे. त्यानंतर तवा जास्त काळा पडलेल्या ठिकाणी व्हिनेगर व मीठ टाकावे आणि लिंबूनी पुन्हा तवा घासावा. एका मिनिटामध्ये तवा आपल्याला चमकताना दिसेल. डास आणि माशा पळवून लावण्यासाठी कडुनिंबाची वाळलेली पाने, कांद्याची आणि लसणाची साले घेऊन बारीक चुरा करायचा. यामध्ये लवंग, तमालपत्र आणि कापुराच्या 4-5 वड्या घालून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊन एखाद्या पंतीमध्ये किंवा मातीच्या दिव्यामध्ये ही पावडर घेऊन त्यामध्ये कापुराची वडी लावायची. पावसाळ्यात कपडे वाळले नाही की त्यांचा कुबट वास येतोच. अशावेळी कपडे खळबळताना किंवा पिळताना गुलाब पाणी घातल्यास कपड्यांचा कुबट वास जाण्यास मदत होते. नैसर्गिक असल्याने याने काहीही त्रास होण्याचीही शक्यता नसते. रस्सा भाजीमध्ये मीठ जास्त असल्यास पिठाचा मोठा गोळा घाला, त्यामुळे त्याचा खारटपणा पिठात शोषला जाईल. नंतर हे पीठ काढून घ्या. डोळे चांगले ठेवण्यासाठी संतुलित आहार घ्या. तुमच्या आहारात भरपूर फळे आणि भाज्यांचा समावेश करा. विशेषतः हिरव्या पालेभाज्या आणि ओमेगा-3 ॲसिडचे प्रमाण जास्त असलेले पदार्थ खाल्ल्याने डोळ्यांना फायदा होतो.
जिरे पावडर करून ठेवावी. भाजलेले जिरे नसले तरी चालते. रोज रात्री 1 चमचा जिरे पावडर आणि 1 ग्लास पाणी असे मिक्स करावे. ते पाणी सकाळी दररोज चहाच्या आधी प्यावे. ॲसिडिटी होत नाही, अंगातील उष्णता देखील निघून जाते. टोमॅटो, बीट, मुळा या गोष्टी शिळ्या झाल्या असल्या तर मिठाच्या पाण्यात घालून तासभर ठेवाव्यात, छान टवटवीत होतात. भाजी खूप मसालेदार झाली असेल तर त्यात 1 चमचा तूप टाकून पहा. आपली रोजची लिंबे फ्रीजमध्ये ठेवताना काचेच्या बरणीत गोडे तेलाचा हात लावून ठेवावी. लिंबे जास्त दिवस ताजी राहतात. लाडूत तूप जास्त झाले तर लाडू चपटे होतात. पहिला लाडू वळतानाच हे लक्षात येते. अशावेळी कोरडे भाजून थोडा रवा किंवा बेसन घालावे. दूध पावडरही आपण याच्यामध्ये घालू शकता. पावसाळ्यात घरात माशा खूप येतात. अशावेळी सुमारे 15 ते 20 तुळशीची पाने गरम पाण्यात भिजवा आणि थोड्या वेळाने हे फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये मिक्स करून फरशी स्वच्छ पुसून घ्या. याचबरोबर तुळशीच्या पानांचे बनवलेले द्रावण एका स्प्रे बाटलीत भरून ठेवा. जिथे आपल्याला माशी दिसेल तिथे हे स्प्रे फवारणी करू शकता. लसूण गड्डीपासून पाकळ्या वेगळ्या करण्यासाठी सर्वप्रथम दोन्ही हाताने लसणाला गोल फिरवून थोडं सुटसुटीत करा. एक मोठी सुई घ्या व लसणाला मधोमध टोचून लसूण बाहेर काढा. लसूण घेताना मोठा लसूण घ्यावा जेणेकरून तो पटापट सोलला जाईल. भाजी किंवा काहीही तळताना तुम्हाला कन्फ्युजन होते का की आधी कांदा घालावा की लसूण? असे असल्यास लक्षात ठेवा, लसूण आणि कांदा एकत्र घालू नका. कांद्याला शिजायला जास्त वेळ लागतो आणि लसूण लवकर शिजतो. दोन्ही एकत्र टाकल्यास लसूण जळू शकतो. आंघोळीसाठी खूप गरम पाणी घेऊ नका आणि दीर्घकाळ उष्ण पाण्याच्या संपर्कात सुद्धा राहू नका. यामुळे त्वचेतील आर्द्रता कमी होते आणि त्वचा कोरडी पडते. आंघोळीसाठी शक्यतोवर कोमट पाणीच वापरावे. ॲल्युमिनियम फॉईल पेपर कोकोकोलामध्ये भिजवायचा आणि त्याने ट्रॉलीज घासायच्या. कोकोकोलामध्ये कार्बोनेट असते, ज्यामुळे त्याच्या ॲल्युमिनियम फॉईलची संपर्क आल्यावर त्यातून निर्माण होणारे रासायनिक घटक किचन ट्रॉली साफ करण्यास उपयुक्त ठरतात. तव्याचा काळपटपणा दूर करण्यासाठी तुम्ही लिंबू आणि मिठाचा वापर करू शकता. काळा पडलेला तवा गॅसवर कमी आचेवर ठेवा आणि गरम तव्यावर थोडंसं पाणी टाका. पाणी गरम झाल्यानंतर त्या पाण्यात 1 चमचा मीठ टाका. एक लिंबूच्या तुकड्याने तवा चांगला घासा. बघा, तुमचा तवा काही क्षणातच नव्यासारखा स्वच्छ दिसेल. कांदा 2 भागात कापून तसाच थंड पाण्यात 5-10 मिनिटे ठेवल्याने कापताना डोळ्यातून अश्रू येत नाही. जर तुम्हाला पोळ्या मऊ करायच्या असतील तर पीठ मळताना त्यात थोडेसे दूध टाकावे.
प्रेशर कुकरमध्ये जर तुम्ही पास्ता बनवत असाल तर त्यातील स्टार्चची मात्रा अधिक वाढते. हे शरीरासाठी धोकादायक ठरू शकते. त्यामुळे पास्ता नेहमी कढईतच बनवावा. दोडक्याची भाजी बनवताना काढलेली सालं फेकून न देता त्या सालीची तव्यावर परतून चटणी बनवावी. ही चटणी तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते. वांगे चिरल्यावर पाण्यात थोडं मीठ टाकायचं म्हणजे वांगे काळे पडत नाही. आणि सगळ्यात शेवटची 50वी टिप्स आहे, स्वयंपाकघरात एखाद्या वस्तूने पेट घेतल्यास त्यावर मीठ आणि खाण्याचा सोडा टाकावा, यामुळे आग पटकन विझते. I hope या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील. आवडल्या असतील तर अशा स्मार्ट गृहिणींपर्यंत या पोहोचवण्याचं काम करा. धन्यवाद.